नमस्कार, प्रियाज इंडियन किचन मध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोबीचे खमंग असे थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. कोबीचे थालीपीठ करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. इथे मी कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आपला कोबी किसून घेतलेला आहे. कोबी किसून घेतल्यानंतर आता आपल्याला एक काम करायचं आहे. अशा प्रकारे थोडा थोडा कोबीचा किस हातात घेऊन थोडं थोडं त्यातील पाणी आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, कोबीमधील जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं आणि कोबीला असा उग्र असा जो वास असतो तो कमी होतो. जास्त देखील पिळायचं नाहीये, अगदी हलका हलका असं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. कोबीचं थालीपीठ करण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक ते दीड इंच आलं घेतलं आहे, त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे किंवा याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. याचं वाटण बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या थालीपीठाचं पीठ भिजवण्यासाठी घेऊयात. इथे आपला एक ते दीड वाटी हा कोबीचा किस आहे. चार लोकांसाठी आपण आज थालीपीठ बनवणार आहोत. एक आठ ते दहा थालीपीठ या प्रमाणामध्ये बनवून होतात. आता या एक ते दीड वाटी कोबीच्या किसामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर आपण मगाशी जे हिरवं वाटण बनवून घेतले होतं ते यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्येच आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची आहे. मी ते दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हाताने अशा प्रकारे क्रश करून यामध्ये घालायचा आहे. एक चमचा इथे मी धने पावडर घालत आहे. त्याचबरोबर दोन चमचे पांढरे तीळ मी यामध्ये घालत आहे.
चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण थालीपीठासाठी लागणारं पीठ भिजवून घेतलेलं आहे. ते आता भिजण्यासाठी आपण एका बाजूला काढून घेणार आहोत. हे पीठ भिजण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आपलं पीठ भिजायला ठेवून पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण या पिठातील छोटा गोळा घेणार आहोत आणि त्याचं थालीपीठ थापणार आहोत. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावरती एक सुती कापड अशा प्रकारे मी भिजवून घेतलेला आहे आणि ते अंथरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हाताने आपलं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. इथे मी हाय फ्लेमवरती गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि अलगद असं आपलं थालीपीठ त्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. साईडने थोडं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आणि वरचं कापड आपल्याला अलगद असं काढून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम करायचा आहे. साईडने थोडं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला आपलं थालीपीठ छान असं शेकून घ्यायचं आहे एका बाजूने. आता आपण झाकण काढून घेऊयात आणि बाजूने तेल सोडून आपण आपलं थालीपीठ उलटून घेऊयात. तुम्ही थालीपीठ भाजण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा तुमच्या आवडीप्रमाणे वापर करू शकता. वरून थोडंसं मी तूप सोडत आहे. तुपामुळे या थालीपीठाला खूप छान अशी चव येते, टेस्ट येते. खूप छान खमंग असं थालीपीठ आपल्या इथं बनवून तयार आहे. तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉस सोबत, थोडं असेल तर हिरव्या चटणीसोबत या थालीपीठाचा आस्वाद घेऊ शकता.
खमंग असं कोबीचं थालीपीठ आपलं इथं बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहेत आपले खमंग खुसखुशीत असे कोबीचे थालीपीठ. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priya's Indian kitchen. धन्यवाद.